नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो Friend of Farmers या चॅनलवर आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी यांच्या नाराजीचा लोकसभा निवडणुकीत महायुतीला, त्यातही सत्ताधारी भारतीय जनता पक्षाला मोठा फटका बसला. तब्बल सात लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार या नाराजीने पराभूत झाले. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या नाराजीचा फटका तीन महिन्यांवर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीत बसू नये यासाठी राज्यातील महायुती सरकारकडून शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी दोन लाखापर्यंतच्या कर्जमाफीच्या हालचाली सुरू झाल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीपूर्वी या कर्जमाफीची घोषणा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे सरकारच्या या आदेशाकडे शेतकऱ्यांच्या नजरा लागल्या आहेत. दरम्यान सहकार विभागाच्या अधिकाऱ्यांना याबाबत विचारणा केली असता अद्याप या संदर्भात पत्र आले नसल्याचे सांगण्यात आले आहे. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीत राज्यात महाविकास आघाडीने बाजी मारली. त्यांना एकतीस जागांवर यश मिळाले आहे. यात अनेक ठिकाणी दिग्गज नेत्यांना पराभवाचा धक्का बसला. या निवडणुकीत शेतकऱ्यांच्या आक्रोशाचा मोठा फटका भाजपला बसला आहे. विशेषतः कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी भाजपच्या विरोधात मतदान केले. कांदा निर्यातीचे सतत बदलणारे धोरण, दुधाचे पडलेले भाव, शेतमालांचे कोसळलेले दर, रासायनिक खते, बियाण्याच्या वाढलेल्या किमतीमुळे शेतकरी कर्जबाजारी झाला आहे. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीत अनेक मतदारसंघात शेतकऱ्यांचा हा उद्रेक दिसला. शेतकऱ्यांचा हा उद्रेक महायुतीच्या पराभवासाठी जबाबदार ठरल्याचे विश्लेषण झाले. भाजपकडून दाखल झालेल्या अहवालातही ही बाब अधोरेखित झाली आहे. महायुतीतील घटक पक्षांच्या आमदारांनीही शेतकऱ्यांमधील असलेली नाराजी बोलून दाखविली आहे. मित्रांनो, त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वीच शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी महायुतीकडून हालचाली सुरू झाल्या असून अनेक उपाययोजना हाती घेण्यात येत आहेत. यात प्रामुख्याने शेतकरी कर्जमाफीचाही समावेश असल्याचे समजले जाते. मित्रांनो, राज्य सरकार पातळीवर कर्जमाफीच्या हालचाली सुरू असल्याबाबत सरकारमधील एका जबाबदार पदाधिकाऱ्याने दुजोरा दिला आहे. त्यासाठी सहकार विभागाकडून थकीत कर्जाची माहिती संकलित करण्याचे पत्र निघाल्याचीही चर्चा आहे. मित्रांनो, या कर्जमाफीबाबत शेतकरी वर्गाकडून आतापासूनच विचारणा होऊ लागल्याचे सांगितले जात आहे. मित्रांनो, त्यामुळे विधानसभेपूर्वी कर्जमाफी झाल्यास सत्ताधाऱ्यांसाठी ही जमेची बाजू ठरणार आहे. मित्रांनो, दोन हजार सतरा अठरामध्ये युती सरकारचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चौतीस हजार कोटीची कर्जमाफी देण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर सन दोन हजार एकोणीसमध्ये महाविकास आघाडीचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दोन लाखपर्यंत सरसकट कर्जमाफी देण्याची घोषणा केली होती. मित्रांनो, यानंतर महाविकास आघाडी सरकारने पीक कर्जाची नियमित व वेळेवर परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना जाहीर केली होती. मित्रांनो, या अंतर्गत पन्नास हजार प्रोत्साहनपर अनुदान देण्याचे जाहीर केले होते, परंतु याचा लाभ काही शेतकऱ्यांना अजूनपर्यंत मिळाला नाही. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.